हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना पुन्हा एकदा. काल कपडे थोडे उशिरा धुतले होते, पाणी गेलेलं होतं म्हणून घरात थोडेसे थंडीनं बाहेर गार पडतात, त्यासाठी मधी टाकलेले होते मी. आणि आता चहा पाणी साहेबांची झालेली आहे, कामावरून आले तर त्यांना नाश्ता वगैरे करून दिलेला आहे, उपमा केलेला आहे आज. आणि आता मुली उठलेल्या आहेत, एक जण आंघोळ करत आहे, एक जण ब्रश करत आहे आणि आता चहा करायचा आहे. त्याचबरोबर हा बघा सकाळी केलेला उपमा सांडला. मी पहिले देवपूजा करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तो आपण स्वीट पोटॅटो, तर हे बघा, या मातीत नाही लावलेलं काही नाही, तरी पण असंच ठेवलेलं होतं. ह्याला कंपल्सरी मला वाटतं आहे एक 1.5-2 महिने होत आलेले आहेत. आणि ह्याला काय झालेलं आहे, मस्त असं कोंब आलेले आहेत, फाटेसुद्धा फुटलेले आहेत. हे बघा, जसं की बटाट्याला होतं ना तसंच ह्याला पण झालेलं आहे. तर हे मला वाटतंय पाणी नाही, माती नाही, कुठं लावलेलं नाही आहे, तरी पण हे किती वाढलं आहे, एक बोटभर वाढलं आहे. आणि हे एक विसरून राहिलेलं आहे. हे बघितलं बऱ्याच वेळेस, पण म्हणलं उपवासाच्या दिवशी करता येईल, पण संपलेत म्हणून उपवासाच्या दिवशी पण ह्याला करता नाही आलेलं, तर हे राहिलेलं आहे. तर ह्याचं आज मी ह्याला भाजणार आहे, आज सोमवार आहे. तर चला असो, मी एवढ्यासाठी दाखवलं की ह्याला कुठलंही पाणी न देता, जमिनीत न लावता, कुंडी वगैरे असं म्हणजे काहीच नाही करता हे काय झालेलं आहे, उगवलेलं आहे आणि तेही छान उगवलेलं आहे, पालासुद्धा फुटलेला आहे याला. घराचा अवतार, कशी धूळ पडलेली आहे, कचरा पडला आहे सगळीकडे. 2-4 दिवस देवांकडे थोडंसं दुर्लक्ष झालेलं आहे आणि ही पट्टी जी आहे ती निघलेली आहे, कारण इथं काय झालेलं आहे, धूप जो आहे ना तो लावलेला होता खाली आणि तो इथे दिवा का धूप काहीतरी इथं चिकटलेला आहे. तर ह्याला काढून टाकावी की अशीच बसवावी काही सूचना. तर बहुतेक मला वाटतं ह्यांना सेलो टेपनं अशी चिटकून द्यावी. आणि हे सर्व आता मला व्यवस्थित पुसून घ्यावं लागेल. आणि कोंब बघा, नारळाचा कोंब एक महिन्यामध्ये एवढा झालेला आहे, म्हणजे याची मंथली वाढ जी आहे ती एवढीच आहे बघा. तर छान मोठा झालेला आहे, कारण मी बरोबर एक महिना बघितलेला आहे याला, एका महिन्यामध्ये हा इतकाच वाढलेला आहे. म्हणजे नारळाची वाढ जी आहे ती एका महिन्यामध्ये एवढीच होते. तर चला मी पटपट आता देवपूजा करून घेते, कारण खूप उशीर झालेला आहे, 8:30 वाजलेले आहेत.
आणि अजून मुलींची चहापाणीसुद्धा बाकी आहे. तर चला भेटते तुम्हाला देवपूजा झाल्यावर. इथं डोकं धुतलेलं होतं मी. देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं चला केस वगैरे जे ओले आहेत ना ते चांगले कोरडे करून घ्यावे आणि नंतर आपण पूजेला लागावं. तर त्यासाठी कोरडे करून घेतले आणि नंतर बांधले. तर हे केलेलं आहे. म्हणलं पूजा करताना केस कोरडे असावे, ओले नसावे, त्यासाठी पुन्हा एकदा चांगले कोरडे केले आणि नंतर पूजेला लागणार तेवढ्यात मुली म्हणल्या तू स्वयंपाकाचं बघ, आम्ही पूजा करतो. मग तनुजानं पूजा केलेली आहे आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. सकाळी सकाळी थोडंसं फ्रेश झाल्यावर छान वाटतं.
थोडं गार होऊ दे मग घेते होते. काय काय तर मी पहिले खाते मग घेते.
भाजी जी आहे ती मुगाची डाळ टाकून मी शिजायला टाकलेली आहे आणि भाजी शिजेपर्यंत आपल्याला थोडंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे मी. हा लसूण आपल्याला ठेचून किंवा खुडून टाकायचा आहे आणि फोडणी द्यायची आहे. तर चला वाटण हे करेपर्यंत आपण काय करूया, भाजी शिजते तोपर्यंत वाटण तयार करूया. आणि ते चपात्या आणि भाकरी जे आहेत त्या दोन्हीही झालेल्या आहेत. तर इथे थोडीशी तेला मिठाची भाजी करायची आहे, त्यासाठी मी तेल गरम केले, मोहरी गरम करायला तडतडायला टाकलेली आहे आणि ते आपल्याला भाजी जी आहे ती टाकायची आहे. बस त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि थोडीशी हळद, थोडासा शेंगदाण्याचा कूट, कारण ह्याच्यामध्ये तिखट आणि मीठ नाही घालायचं मला. आणि हा थोडासा लसूणसुद्धा घातलेला आहे आणि बस ह्या भाजीला परतून घ्यायचं आहे आपल्याला.
10-10 हजार.
हो हो, झाली भाकर खाणं?
हा. तूप काढायचं ना.
खा खा भाजी का हे तुझा तुझा डबा हे कर, मी काढते तूप, राहू दे आता. झाली अगदी 2 मिनिटात तेला मिठाची भाजी होते ही. आणि इथं मी वाटणसुद्धा तयार केलेलं आहे. तर वाटणामध्ये आपल्याला शेंगदाणे जे आहेत ना थोडेसे जाड आणि ठोकर ठेवायचे आहेत, म्हणजे भाजीमध्ये छान लागतात. भिजूसुद्धा नाही घातलेलं, घातले का? गमट आहेत का कपडे?
चला, ही भाजी झालेली आहे आपली. आता हे गरम गॅसवर थोडंसं राहिलेलं पाणी जे आहे ना ते आटून जाते. जास्त कोरडीकट पण नको आहे, कारण जेवायला थोडंसं लपलपतापणा पाहिजे. आणि ही सुद्धा भाजी शिजत आलेली आहे. मी मुलींच्या वेण्या घालून घेते तोपर्यंत. इथं भाजीतलं पाणी काढून घेतलंय मी. आणि इथं भाजी जी आहे थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ टाकून हटून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला गरगटा पालकाची भाजी बनवायची आहे. तर अशा प्रकारे पूर्ण एकजीव करेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. मुगाची डाळ थोडी एक्स्ट्राची घातली मी याच्यामध्ये. कर बंद. झाली पूर्ण गेली की भाजी तयार.
मी सॉफ्टातले.
इथं तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. आणि इथं थोडंसं मोहरी थोडी निसून नाही घेतली मी. आणि हे वाटण जे आहे तेलात टाकून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कच्चट वास येत नाहीये किंवा बाहेरचा आवाज येतो ह्याच्यात. आणि ही भाजी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बस थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. ही भाजी जी आहे तयार आहे. घाईमध्ये लसूण राहिलेला आहे, तो वरतून टाकलेला आहे. आणि इथे हे मिक्सरचं जे भांडं आहे ते धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे सर्व भांडी जी भरलेली आहेत ते धुवून याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर फुलाशिवाय देवपूजा केलेली आहे. आणि हे बघा, मुलांनी ह्याच्यातच कुंकू कालवलंय ना असंच ठेवलंय. तर हे जे तुटलेलं होतं ना त्याला सेलोटेप चिटकवलेलं आहे मी. तर आज बनवलेले आहेत बाजरीच्या भाकरी आणि ही भाजी बनवलेली आहे काळ्या मसाल्याची, ताजं काळं वाटण बनवून बनवलेली आहे. आणि ह्या भाजीला तुमच्या इकडे काय म्हणतात बघा. तर ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, हे जी गोळे करून टाकलेले आहेत ना, ह्याला गोळ्याची भाजी म्हणतो आम्ही. गोळ्याची आमटी किंवा गोळ्याची भाजी, किंवा आमच्या गावाकडे माझी सासूबाई तर ह्याला भाजून भुजून सुद्धा म्हणायच्या. तर तुम्ही काय म्हणता त्याला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर छान अशी काळ्या मसाल्याची ताज्या काळ्या वाटणाची भाजी बनवलेली आहे.
जसे की याच्यामध्ये सर्व खडे मसाले आणि आपला रेग्युलर मसाला घालून वाटण बनवलेलं आहे, थोडीशी डाळ घातलेली आहे आणि हे बनवलेलं आहे. तर या भाजी भाकरी आपलं सिंपल जेवण करायला. प्रतीक्षा किती छान चित्र काढत आहे बघा. असं काढ ना, फोन बाजूला घे ना थोडासा प्रतीक्षा. हे बघा, घर काढलेलं आहे, एक आकाशी दिवा काढलेला आहे, छानपैकी अंगण काढलेलं आहे. अंगणात साईडला एक बाल्कनी काढलेली आहे, बाल्कनीच्या साईडला दिवे ठेवलेले आहेत आणि खाली दाराच्या पायऱ्याच्या समोर एक छोटीशी छानशी रांगोळी काढलेली आहे. आणि ते एक मुलगी जी आहे ती सुरसुऱ्या उडवत आहे. इथं हा मुलगासुद्धा सुरसुऱ्या उडवत आहे आणि हा दुसरा मुलगासुद्धा छान अशा जो आपण पाऊस म्हणतो ना तो पेटवत आहे. तर बघा प्रतीक्षानं काढलेलं चित्र तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला तर खूप आवडलेलं आहे आणि छान आलेलं आहे. तर प्रतीक्षाचं चित्र आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. तर शुभ सायंकाळ सगळ्यांना. आणि असा दोन दिवसाचा मिक्स थोडासा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे आणि ते मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.